चला तर मंडळी, आज रविवार आहे आणि कालच शनिवारी माझी मुलगी नयन घरी आलेली आहे, तर तिच्या आवडीचे आपण इडली सांबर बनवूयात मस्तपैकी. तर सांबर बनवण्यासाठी मी तुरीची डाळ आधी 1 तास आधी भिजत ठेवलेली होती. ती कुकरमध्ये घालून त्याच्यात पाणी व थोडीशी हळद, थोडेसे तेल हे सर्व घालून कुकर लावून घेतला. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. पाहू शकता आपली तुरीची डाळ किती छान अशी शिजलेली आहे. आता पळीनेच मी ती हटून घेतली आणि काल रात्रीच नयन आली होती म्हणून मी हे इडलीचे भिजत घातले होते. तांदूळ, त्याच्यात थोडे पोहे आणि उडीद डाळ असे मिश्रण केलेले आहे. 1 किलो तांदूळ घातलेले आहे, वाटीभर उडीद डाळ, वाटीभर पोहे असे मिश्रण करून घेतले आणि नंतर मिक्सरमधून छान असे बारीक करून घेतले. नंतर चवीपुरते मीठ आणि सोडा थोडासा, अर्धा चमचा सोडा घातलेला आहे, कारण पीठ आपले छान भिजलेले आहे. पूर्ण एक दिवस पीठ भिजले ना म्हणजे इडल्या इतक्या सॉफ्ट अगदी स्पंजसारख्या होतात. आता इडलीचा कुकर मी लावून घेतला. इडलीच्या कुकरचे जे स्टँड असते त्यात मी सर्व असे इडलीचे मिश्रण भरून घेतले. आधी स्टँडला मी तेल लावून घेतले, नंतर ते मिश्रण भरले आणि कुकर लावून घेतले.
मी सांबरचं सर्व असं साहित्य कट केलं आहे. मस्त असं इडली सांबर बनव मम्मी.
ओके नयन बेटा, खूप छान असे इडली सांबर तुला करून घालते. तर आता सांबर बनवण्यासाठी मी एक टोप गॅसवर ठेवला, त्यात 2 पळी तेल टाकले, चमचाभर जिरे, थोडीशी मोहरी, नंतर थोडा कढीपत्ता टाकला, उभा कट केलेला असा पातळ कांदा टाकला. नंतर उलताण्याच्या साहाय्याने छान असे खालीवर करून असे हलवून घेतले. भरपूर सारा लसूण टेचून टाकला. पुन्हा छान मिक्स करून घेतले सर्व साहित्य. नंतर कट केलेले 2 टोमॅटो टाकले, पुन्हा छान मिक्स करून घेतले आणि दुधी भोपळा कट केलेला होता तोही टाकला. एक एक साहित्य टाकून मी असे छान उलताण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतले. नंतर उभे पातळ काप केलेले गाजर टाकले, थोडेसे मीठ टाकले. मीठ टाकल्यामुळे पटकन शिजते. आणि 2 चमचे लाल मिरची पावडर. मिरची पावडर टाकून झाल्यानंतर एव्हरेस्टचा सांबर मसाला टाकला, भरपूर असा सांबर मसाला टाकला. खूप छान अशी टेस्ट येते सांबर मसाल्यामुळे. एव्हरेस्टचा सांबर मसाला टाकला. नंतर थोडे पाणी टाकले आणि वरून झाकण ठेवले. झाकणवरही पाणी ठेवले म्हणजे आपल्या भाज्या पटकन शिजल्या जातात. आता सर्व भाज्या शिजल्यानंतर मिक्स केलेली डाळ ही टाकली आणि खूप सुंदर असे छान सांबर झाले. थोडा सांबर मसाला राहिलेला होता तोही टाकला. नंतर वरून कोथिंबीर बारीक चिरलेली टाकली आणि रात्रीचा व्हिडिओ बनवलेला आहे त्यामुळे कलर जरा चेंज झालेला आहे. असा ओरिजिनल कलर खूप सुंदर दिसत होता.
मम्मी, एक नंबर झाला आहे इडली आणि सांबर.
Thank you नयन बेटा.